नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेसंदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी मोठी घोषणा केली आहे. मित्रांनो, ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केले आहेत त्यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. तेव्हा सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, राज्यातील महिलांसाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पंचवीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. तसेच जुलै महिन्यापासून या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे, असे राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सांगितले आहे. त्याचबरोबर पुढे म्हणाले आहेत, ऑगस्ट महिन्यात अर्ज सादर केलेल्या महिलांना देखील जुलै महिन्यापासून लाभ देण्यात येईल आणि या लाडकी बहीण योजनेसाठी प्रत्येक महिन्यात साधारण तीन हजार पाचशे कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. त्यामुळे योजनेचा लाभ प्रत्येक पात्र महिलेला मिळू शकेल. तर अशा प्रकारे मित्रांनो, या लाडकी बहीण योजनेचा लाभ पात्र महिलांना देण्यासाठी याच महिन्यापासून गृहीत धरले जाणार आहे. आणि ज्या महिलांनी पुढील ऑगस्ट महिन्यात जरी अर्ज केला तरी त्यांना जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचे एकत्रित तीन हजार रुपये दिले जातील. तेव्हा अजूनपर्यंत ज्या महिलांनी अर्ज केलेला नाही त्यांच्यासाठी पण ही आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, या योजनेसंबंधित तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.